जाऊ रे खेळिया विठ्ठल रुक्माई पाहू रे. नाचत पंढरी जाऊ रे खेळिया विठ्ठल रुक्माई पाहू रे.
नाचत पंढरी जाऊ रे खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाचत पंढरी जाऊ रे खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे.
सहा चहू वेगळा 18 निराळा.
सासव वेगळा 18 निराळा.
सहा चहू वेगळा 18 निराळा.
सासव वेगळा 18 निराळा.
गाऊ वाजव एक ताळा रे.
गाऊ वाजव एक ताळा रे.
विसरती पक्षी चरणे हे पाणी.
विसरती पक्षी चरणे पाणी.
तारुण देह भाव बाळा रे.
तारुण दे भाव बाळा रे.
तारुण देह भाव बाळा रे.
तारुण दे भाव बाळा रे.
नाचत पंढरी जाऊ रे खेळिया विठ्ठल रुक्माई पाहू रे. नाचत पंढरी जाऊ रे खेळिया विठ्ठल रुक्माई पाहू रे.